Karjat news नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा कर्जत न्यूज नेटवर्क.
तसेच विमल पान मसाला असा अवैध गुटखा वाहतूक करताना आणि साठा केलेला आम्हाला मिळून आला. त्यामध्ये आम्ही एकूण पाच लाख चोपन्न हजार आठशे पंच्याऐंशी रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत या आरोपीवरती कर्जत पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल करत आहोत. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी गार्गे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. यापुढेही अशीच कारवाई कर्जत पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत सह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही धडक कारवाई अवैध धंद्यावर करण्यात येईल. धन्यवाद.
केतन माग सर.
पोलीस स्टेशनला आहे. हां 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 बरं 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 काय मदत पाहिजे?
या गाडीमध्ये मुद्देमालासहित राशीन या ठिकाणी कर्जत पोलीस स्टेशनच्या कारवाई अंतर्गत हा गुटखा जप्त करण्यात आला.